माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्याच्या विरोधात अतिरिक्त शिक्षक भरतीबाबत आंदोलन करणार असा इशारा आंदोलनकर्ते शिवा संघटना अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे यांनी दिला आहे. गेल्या दोन तीन वर्षांपासून श्री कलमेश्वर प्रशाला सुलेर जवळगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे अतिरिक्त शिक्षक भरले जात नाहीत. मी स्वतः महिनाभर बेमुदत चक्री उपोषण केले असून त्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा फार मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. संस्थेचे पदाधिकारी केवळ वेळ काढूपणा करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खेळ मांडला आहे, म्हणून त्या संस्थेमध्ये रोस्टर कंप्लीट नाही याचीही चौकशी व्हायला पाहिजे. वेळोवेळी शिक्षणाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केला, पत्रांची सर्व पोच माझ्याकडे आहे, त्या पत्राचे अद्याप उत्तर मिळालेले नाही. तसेच शिक्षणाधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. त्या शाळेवर कोणतीही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. म्हणून येत्या पंधरा जानेवारी रोजी आझाद मैदान येथे शिक्षणाधिकारी जगताप यांच्या विरोधात आमरण उपोषण करण्यात येणार आहे. उपोषणकर्ते संगमेश्वर कांबळे यांनी याबद्दल माहिती दिली. जर माझ्या जीवाची काही हानी झाली तर यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही त्यांनी दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.